तर याच्यामध्ये बदल असा जाणवला की आपण पारंपरिक पद्धतीने 5 ते 6 किंवा 7 दिवसामध्ये काळ्या जमिनीमध्ये पाणी देतो, पण आज इथं 12 दिवस झालेले. पर्यायी झाडावर माल नसल्यामुळे, कोणत्या प्रकारचं पान नसल्यामुळे आता एवढं काय मोठ्या प्रमाणात पाणी देण्याची गरज नाहीये असं यंत्रणा दाखवते या ठिकाणी. आणि आम्ही क्रॉस चेक केल्यानंतर पण ती शुअरिटी आहे. नमस्कार, मी निलेश मच्छिंद्र मोगल, राहणार शिंगवे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. माझ्याकडे थॉम्सनचे 2 प्लॉट आहे, एक एक एकराचे, आणि त्यामध्ये फायलो आपण एक इन्स्टॉलेशन केलेलं आहे एका प्लॉटमध्ये. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून फायलोचे बऱ्याच ठिकाणी ॲडव्हर्टाईज बघितले होते आणि शेतकऱ्याचा पण अभिप्राय ऐकलेले होते चर्चासत्र याच्या माध्यमातून. मी फायलोच्या टीमला संपर्क केले असता मला एक 2 ते 3 दिवसामध्ये फायलोचं इन्स्टॉलेशन साठी कॉल आला. इन्स्टॉलेशनला येण्याआधी त्यांनी आपल्याला शेतामध्ये 2 ठिकाणी 2.5 ते 3 फुटाचे खड्डे घ्यायला लावले. त्याचं कारण असं का सुरुवातीची मुळी आणि तळातली मुळी हिचं योग्य त्या ठिकाणी सेन्सर योग्य ॲक्टिव्ह बसवण्यासाठी मदत झाली पाहिजे. आणि त्या उद्देशाने आपण 2 खड्डे घेतले पूर्ण एकरभरामध्ये. आपल्याकडे 1008 कलम संख्या आहे इथं एका प्लॉटमध्ये आणि दुसऱ्या प्लॉटमध्ये 900 कलम संख्या आहे. तर या ठिकाणी आपण माल झाडावर असताना फायलोचं इन्स्टॉलेशन केलेलं होतं आणि त्यानंतर आपण या ठिकाणी खरड छाटणी घेतली आता. तर याच्यामध्ये बदल असा जाणवला की आपण पारंपरिक पद्धतीने 5 ते 6 किंवा 7 दिवसामध्ये काळ्या जमिनीमध्ये पाणी देतो, पण आज इथं 12 दिवस झालेले. पर्यायी झाडावर माल नसल्यामुळे, कोणत्या प्रकारचं पान नसल्यामुळे आता एवढं काय मोठ्या प्रमाणात पाणी देण्याची गरज नाहीये असं यंत्रणा दाखवते या ठिकाणी. आणि आम्ही क्रॉस चेक केल्यानंतर पण ती शुअरिटी आहे. आणि जेव्हा झाडावर माल असतो तेव्हा ते इरिगेशन चे दिवस 7 ते 8 दिवसापर्यंत येतं. आणि आता माल नसल्यानंतर त्याचं इरिगेशन आज 12वा दिवस आहे. आपण 2 इरिगेशन आता आपले 12-12 दिवसाच्या अंतराने झालेले आणि स्प्राउटिंगसाठी याची चांगली मदत होईल आणि शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आहे. ज्यांचं प्लॉट जास्त आहे, पाणी नियोजन योग्य पद्धतीने होत नाहीये, त्या शेतकऱ्यांनी जर हे बसवलं तर मला कदाचित वाटतं का योग्य स्प्राउटिंग, पर्याय योग्य गर्भधारणा आणि येणाऱ्या काळामध्ये शेंड्याचा काही ना प्रश्न असतो, काही ठिकाणी पाणी जास्त झाल्यामुळे पिचकपणा येणे, कलर न येणं, शुगर न येणं, अशा अनेक समस्या असतात. या सगळ्या समस्यावर मात एक ठिकाणी फायलो आपल्याला करू शकते. शेतकऱ्याचा खऱ्या अर्थाने एक मित्र पाणी मॅनेजमेंटच्या बाबतीमध्ये फायलो ठरेल असं वाटतं. धन्यवाद.